अशी आपली कुल्फी मस्त तयार झाली बघा. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. काल डीमार्टला गेले होते, तर बघा एक वस्तू दिसली मला. बऱ्याच दिवसापासून माझ्या मनात होतं, कारण सध्या उन्हाळा आहे कडक, सरबत, आईस्क्रीम, कुल्फी याचा सीझन आहे. पण माझ्याकडे साचा नव्हता काही बनवायला. बनवायची तर इच्छा होती बरेच दिवस. तर काल बघा डीमार्टमधून मी ही एक वस्तू आणली, कुल्फीचा साचा आहे. तर आता हा साचा आणला आहे तर कुल्फी करायलाच पाहिजे. तर म्हटलं चला आज ह्या साच्याचं ओपनिंग करावं, म्हणून म्हटलं दाखवते तुम्हाला. हे काढते आधी, धुवून घेते हे सा साचे आणि कुल्फी बनवते मी. पूर्वी माहिती आहे ना, टोपलीवाले यायचे डोक्यावर घेऊन कुल्फी बनवायचे बर्फामध्ये आणि ॲल्युमिनियमच्या साच्यामध्ये. आता ते कधी कुठंतरी दिसतात आपल्याला. आता कुल्फी आईस्क्रीम बनवण्याचे भरपूर पद्धती निघालेल्या आहेत. चला म्हटलं मी आता आज कुल्फी बनवते. हे नंतर खोलून घेते, आधी मी दूध तापायला ठेवते, मग दाखवते तुम्हाला हे काढून. कढई ठेवली बघा, पसरट कढई आहे. शक्यतो जाडबुडाची कढई असावी, प पसरट. थोडंसं पाणी घालते त्यात. कधी कधी काय होतं, आपण कढईमध्ये भाज्या वगैरे पण तिखट करतो ना, तर भीती वाटते दूध फाटायची वगैरे. थोडंसं पाणी घालून मी फिरवून घेते आणि मग दूध घालते त्यात. ह्यात दूध घालते आता. हे बघा, हे फुल क्रीमवालं अर्धा लिटर दूध आहे माझं म्हशीचं, ते घालते मी ह्यात. थोडंसं ठेवते एक वाटीभर. दूध चांगलं उकळू द्यायचं. सुरुवातीला मोठा गॅस ठेवते, मग उकळी आल्यावर मग बारीक करते. दूध उकळते तोपर्यंत मी हे काढून घेते.
हे सगळे थोडे धुवून घेते, नवीन आहेत ना. हा गूळ घेतला आहे बघा, मी साखर नाही घालणार आहे कुल्फीमध्ये. एकीकडे दूध पण हलवते. हे बघा, हा गूळ आहे अर्धी वाटी. आणि माझ्याकडं काजू कणी, अख्खे काजू असले तरी चालतील, पण ही काजू कणी तर म्हटलं हिचाही उपयोग करता येईल. ही काजू कणी घालणार आहे मी. कोणती मिल्क पावडर किंवा क्रीम वगैरे काही घालणार नाही. ही काजू कणी घालणार आहे मी एक अर्धी वाटी, गुळ अर्धी वाटी आणि काजू कणी. आधी हे दूध उकळते. आता जरा गॅस बारीक करते. दुधाच्या बाजूबाजूला जी साय जमा होते ना ती अशी खरवडून काढून परत त्याच दुधात मिक्स करायची. दूध उकळतं एकीकडे बारीक गॅस करून, तोपर्यंत मी ही काजू कणी आहे ना मिक्सरमधून काढून घेते. दूध आटायला लागलं बघा. ते एक वाटी दूध ठेवलं आहे ना मी बाजूला, त्यात मी ही काजू कणीची पेस्ट म्हणजे पावडर केली, त्यात मिसळणार आहे. आणि गूळ पण मी मिक्सरमधून काढून घेते, म्हणजे गुळाचे खडे वगैरे राहायला नको. हे दूध बघा आता जवळजवळ अर्धं झालं. थोडा वेळ उकळू देते अजून. काजू पावडर घालते मी आता त्यात, जे दुधात मिक्स करून ठेवली ना ते. आता ही काजूची पेस्ट टाकल्यामुळं बघा दाटपणा आलाय दुधाला. आता गॅस बंद करते, गार होऊ देते चांगलं. त्यात मी वेलची पावडर घालते थोडीशी आणि दोन तीन काड्या केशराच्या घालते. हे बघा वेलची घालते. वेलची जाडसरच ठेवली कारण कुल्फीमध्ये शक्यतो वेलचीचे दाणे येतातच दाताखाली. आणि एक दोन तीन काड्या केशराच्या घालते. चांगलं गार होऊ देते दूध. दु गूळ आपण दूध पूर्ण गार झाल्यानंतर घालणार. हे बघा दोन चार काड्या केशराच्या घालते फक्त. गॅस बंद केला आहे, आता गार होऊ देते चांगलं. दूध पूर्ण गार झालं. आता मी हा गूळ मिक्स करते त्यात. लक्षात ठेवा, गूळ गा पूर्ण दूध गार झाल्यावरच घालायचं. मी आज साखर नाही घातली, गूळ घातला. चांगलं मिक्स करून घेते परत.
खाली उतरवून घेते आता. आता मी त्या साच्यामध्ये हे कुल्फी हे दूध भरून घेते. सगळे साचे भरून घेते. हो, ह्याची झाकणं लावून टाकते. लावून घेते सगळी झाकणं. हे बघ, हा साचा आता चांगला पाच सहा तास मी फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीजरमध्ये जिथं आपण आपला बर्फ साचतो ना तिथं ठेवते. दाखवते तुम्हाला मी फ्रीजमध्ये ठेवते. तर इथे पण जागा करावी लागेल मला, कुठं ठेवू. मुलांना सगळं आणून ठेवायची हौस असते चॉकलेट वगैरे, पण खायच्या नावाने बोंब, खायचे नाही. इथं ठेवते मी. हे बघ, इथं ठेवते चांगलं. पाच सहा तासांनी मी दाखवते तुम्हाला. मी आता फ्रीज उघडते, बघूया आता कुल्फी आपली कितपत चांगली झाली आहे ती. पण हे पाच मिनटं जरा बाहेर काढून ठेवायला लागते. पाच मिनटं जरा ठेवते. जसं की आपण बर्फ वगैरे पण काढतो तेव्हा ट्रे बाहेर काढून ठेवतो थोडा वेळ, तसं पाचच मिनटं मग काढून बघते. पाच मिनटं झाली बघा, काढून बघते आता कुल्फी आपली कशी निघते ती. हे बघा काय सुंदर कुल्फी निघाली बघा. अजून एक काढून दाखवते. हे बघा, मी ह्यात कोणती क्रीम वगैरे काहीही घातलेलं नाही, मिल्क पावडर. हो, अगदी छान जशी आपल्याला ती मटक्यावाल्याची कुल्फी मिळते ना तशीच झाली बघा. सगळ्या काढते. काय सुंदर.
हे बघा, कुल्फी आपली काय छान निघाली, अगदी बाहेरच्या मटक्यावाल्याच्या कुल्फीसारखी. कशी वाटली कमेंट करून सांगा. केल्याचा घरी केल्याचा आनंद काय वेगळाच असतो. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.